नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी दमदार चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर सेना बंद करावी का, हाच विषय आज आपण घेऊन आलेलो आहे. तर चला, सुरुवातीला आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावा ही आपल्याला सर्वांना विनंती. म्हणजे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील, असेच राजकारणावरती नवनवीन व्हिडिओ येतात येत असतात माझे. तर आपण <clears throat> channel subscribe करावा पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना विनंती. तर वीस तारखेला महाराष्ट्रातलं मतदान झालं, तेवीस तारखेला मतदानाची मोजणी झाली आणि मोजणी झाल्यानंतर जो आकडा बाहेर आला हा सर्वांना धक्का देणारा आकडा महाराष्ट्रामध्ये निर् आला. सगळ्या चॅनलांचं असं सर्व सर्वेमध्ये असं सांगत होतं की महायुतीचं सरकार येईल पण जेमतेम एकशे पन्नास पर्यंत आणि महाविकास आघाडीला एकशे पंचेचाळीस चाळीस पर्यंत जागा येतील असं सांगितलं होतं. त्यातच मनसे सारख्या पक्षाला एक दोन जागा येतील किंवा ब बहुजन विकास आघाडीला तीन जागा येतील, बच्चू कडू यांच्या दोन जागा येतील, वंचितला एक येईल असं सांगितलं जायचं. परंतु असं घडलं नाही. या निवडणुकीमध्ये सगळ्या छोट्या मोठ्या पक्षांचा सुपडा साफ झालेला आपल्याला दिसतोय. पक्षांचाच नव्हे तर मोठ्या मोठ्या नेत्यांचा, पुढाऱ्यांचा, म्हणजे जसं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले पृथ्वीराज चव्हाण असतील, बाळासाहेब थोरात असतील, बच्चू कडू किंवा अजून कोणी, अशा सगळ्या नेत्यांचा या निवडणुकीमध्ये सुपडा साफ झालेला आहे. आता हा सुपडा साफ झाला का सुपडा साफ घडवून आणला याची चर्चा महाराष्ट्रभर जोरदार झाली. काय जण म्हणले मशीन हॅक झाले, कोण म्हणलं मशीनीच बदलल्या, कोण म्हणतंय काय झालं. त्यातच विरोधी पक्षांनी मशनीच्या विरोधात आवाज उठवला. असं असताना मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही संघटनाच बंद करावी का असं लोकांचं मत सुरू झालेलं आहे. म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही फक्त मतं खायासाठी आणि शिवसेनेचे उमेदवार पाडायसाठीच उभा राहिली का काय असं लोकांना वाटायला लागले. आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना ही दोन हजार सात साली झाली. त्या काळात राज ठाकरे यांनी आक्रमक असा प्रचार केला. राज ठाकरे हे शिवसेनेतून बाहेर पडले, शिवसेनेच्या कार्यपद्धतीवर, उद्धव ठाकरे यांच्या कार्यपद्धतीवर बाहेर पडले. त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती गंभीर असे त्या काळात आरोप केले, महाराष्ट्र पिंजून काढला. त्यावेळेस राज ठाकरे यांचे तब्बल बारा आमदार निवडून आले होते. महानगरपालिका निवडणुका लागल्या त्यावेळेस महानगरपालिकेमध्ये त्यांचे मुंबई महापालिकेला बत्तीस नगरसेवक निवडून आले होते, तर नाशिक महापालिका त्यांच्या ताब्यात आली होती. तर अनेक महापालिकेमध्ये बहुसंख्य असे नगरसेवक निवडून आले. जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषद सदस्य निवडून आले, पंचायत समिती सदस्य निवडून आले, अनेक ग्रामपंचायता त्यांच्या ताब्यात आल्या होत्या. म्हणजे एवढी सत्ता राज ठाकरे यांच्या सो यांना यांना मिळाली होती, परंतु ही सत्ता पुढे जाऊन त्यांना टिकवता आली नाही.
त्यांचे जे बारा आमदार होते त्यापैकी जवळपास सगळेच, म्हणजे एक दोन सोडता, बाळा नांदगावकर वगैरे असे एक दोन सोडता सगळे आमदार भारतीय जनता पक्षामध्ये गेले. म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये आज जे आहेत विधान परिषदेचे जे ह्याचे किंवा अजून कोण आहेत, म्हणजे बरेच आमदार हे भारतीय जनता पक्षामध्ये गेले आणि तिथं सेटल झाले. तेच राज ठाकरे यांच्या विरोधात आता बोलतायत. म्हणजे राज ठाकरेंनी ज्यांना मोठं केलं तेच राज ठाकरे यांच्यापासून फुटून जाऊन राज ठाकरेंना वाकडं दाखवतात, अशी परिस्थिती आहे. राज ठाकरेंचं जे दोन हजार सात साली जे यश मिळालं, सात दोन हजार सातच्या नंतर ज्या इलेक्शनमध्ये यश मिळालं म्हणजे दोन हजार नऊला, तर ते पुढे टिकून राहिलं नाही. दोन हजार चौदामध्ये तर त्यांचे बरेच आमदार गेले. दोन हजार चौदामध्ये तर त्यांचे काय एक दो एकच आमदार निवडून आला. दोन हजार एकोणीसला पुन्हा एकच आला आमदार. दोन हजार एकोणीसला म्हणजे राजू पाटील म्हणून ठाण्यातनं. परंतु दोन हजार एकोणीसला त्यांनी दोन हजार चौदाला भारतीय जनता पक्षाच्या विरोधात प्रखर असा प्रचार केला. भारतीय जनता पक्षाच्या विरोधात उमेदवार उभे केले, म्हणजे सगळ्यांच्याच केले होते. त्यावेळेस त्यांना ईडीची नोटीस आली की त्यांनी आपली तलवार म्यान केली आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधात बोलणं कमी केलं. नाहीतर त्या काळात राज ठाकरे हे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात फार असे मोठे, फार आक्रमक असे बोलत होते. परंतु ईडीची नोटीस आली की राज ठाकरे यांनी बोलणं बंद केलं. त्यानंतर दोन हजार एकोणीसला तर राज ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाला सपशेल असा बिनशर्त असा पाठिंबा दिला, म्हणजे काहीच नको आम्हाला तरी तुम्हाला पाठिंबा आमचा. दोन हजार दोन हजार चोवीस मध्ये पाठिंबा दिला आणि हा पाठिंबा दिल्यानंतर मात्र उलट झालं. महाविकास आघाडीचे बत्तीस जागा निवडून आल्या आणि महायुतीच्या मात्र जेमतेम थोड्याफार प्रमाणात निवडून आल्या. त्यानंतर दोन हजार चोवीसची जी ही विधानसभा निवडणूक होती, या विधानसभा निवडणुकीत म्हणजे राज ठाकरे यांनी जो बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे त्याची परतफेड करणं म्हणून परतफेड म्हणून भारतीय जनता पक्षाने दहा बारा तरी जागा जेमतेम राज ठाकरेंना द्यायला पाहिजे होत्या, परंतु यातली एकही जागा दिलेली नाही. उलट राज ठाकरे यांचा मुलगा जो अमित ठाकरे उभा राहिला होता त्याला देखील या भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी पाडलं. म्हणजे या ठिकाणी शिवसेनेचे सावंत निवडून आले. या ठिकाणी जे शिंदे गटाचे सदा सरवणकर होते, या सदा सरवणकरांना उभं केलं. त्यांना सांगण्यात आलं की उभं राहावा, आम्ही किती जरी म्हटलं काढून घ्या तरी काढून घेऊ नका. म्हणजे असंच ठरलं. सदा सरवणकर, शिवसेनेचे सावंत आणि अमित ठाकरे अशी तिरंगी निवडणूक झाली आणि या तिरंगी निवडणुकीमध्ये मात्र अमित ठाकरे यांचा दारुण पराभव झाला. म्हणजे तिसऱ्या नंबरवरती अमित ठाकरे फेकले गेले. तर अमित ठाकरे तिसऱ्या नंबरवरती गेले. त्याचबरोबर महाराष्ट्रातले जे महाराष्ट्रात ज्या निवडणुका झाल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सुपडा साफ झाला, कुठंही दोन नंबरला राहिला नाही उमेदवार. म्हणजे बाळा नांदगावकर सहित सगळेजण पराभव झाले आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना बंद करावी असं महाराष्ट्रामधून चर्चा सुरू झाल्या. म्हणजे अनेकांनी सांगितलं की यार कशाला महाराष्ट्र नवनिर्माण सेना उभारते, एक आमदार निवडून येत नाही, तुम्ही एक तर युती करत नाही कोणाबरोबर, तुमचा एक आमदार निवडून येणार, उलट लोक मतं खाण्यासाठी तुम्ही उमेदवार उभा करताय का, अशीच चर्चा महाराष्ट्रात सुरू झाली. आणि अनेकांना वाटलं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे पक्षच बंद करावा, अशी परिस्थिती राज ठाकरे यांची झाली. राज ठाकरे यांची केविलवाणी अवस्था झाली. राज ठाकरे यांनी निवडणुकीच्या निकालानंतर शांत राहिले, ते अजून तरी काय म्हणजे असं आक्रमक काय बोलले नाहीत. आता महाराष्ट्रामध्ये लोकांचं मत आहे की मशीन हॅक झाल्या, कुठं काय झालं काय झालं, पण जे झालंय लबाड सबाड, भारतीय जनता पक्ष काही करून निवडून आलंय त्यात आता काही शंका नाही. म्हणजे निवडून तर आलेलं आहे, आता हे काही रद्द तर निवडणुका होणार नाही, त्या ह्या निवडणुका आता अशाच पाच वर्ष जाणार पुढं. भारतीय जनता पक्ष म्हणतोय की आम्ही लाडक्या बहीण योजना अमकं तमकं फलानं बिस्तानं करून आम्हाला लोकांनी मतं दिली, पण जनतेलाच माहिती आहे आपण मतं दिली का नाही दिली, आणि भारतीय जनता पक्षालाच माहिती आहे मतं दिली का नाही दिली. म्हणजे जिथं राष्ट्रवादी अजित पवार गटाचे एक दहा बारा उमेदवार दाखवत होते ते एक्केचाळीस निवडून आले, शिंदे गटाचे वीस दाखवत होते ते सत्तावन्न निवडून येतात, भारतीय जनता पक्ष साठ सत्तर दाखवत होते ते एकशे तेहतीस निवडून येत आहे. म्हणजे ह्याच्यात काहीतरी कौड बंगाल आहे. परंतु राज ठाकरे यांनी याच्यावरती काहीही भूमिका स्पष्ट केलेली अजून तरी दिसत नाही. परंतु राज ठाकरे यांना काहीतरी भूमिका घेणं गरजेचं आहे, कारण की असंच जर राहिलं तर पक्ष संपून जाईल. आता त्यांच्या पक्षाची जे निवडणूक आयोगाने जे चिन्ह दिलेलं आहे, हे निवडणूक आयोगाचं जे चिन्ह आहे हे चिन्ह त्यांचं जाईल एकंदरीत. म्हणजे राज ठाकरे यांच्या पक्षाला एक पॉईंट असे काहीतरी मतं मिळालेले आहे. चिन्ह तुमचं टिकवण्यासाठी सहा टक्के मतं मिळावी लागतात. आता ते काय वंचितला मिळाली होती मतं, वंचितचं देखील चिन्ह गेलेलं आहे, वंचितची बी तीच अवस्था आहे. म्हणजे जसं राज ठाकरेच्या पक्षाची अवस्था आहे तशीच वंचितच्या पक्षाची बी वंचितची बी अवस्था झालेली आहे. प्रकाश आंबेडकरांच्या पक्षाची देखील तसंच झालेलं आहे. जो लोकांचा जनाधार वाढला होता तो टिकवून ठेवण्यास राज ठाकरे अपयशी ठरले, तसंच वंचित देखील अपयशी ठरलेला आहे. म्हणजे राज ठाकरेंचं जे आंदोलन, टोल विरोधात जे आंदोलन होतं, हे आंदोलन फार आक्रमक असं झालं होतं. या आंदोलनामध्ये फार लोक राज ठाकरे यांच्या पाठीशी जमा झाली होती, परंतु या हे आंदोलन मागं घेण्यात आलं. त्याच्यामुळे लोकांना असं वाटलं की हे आंदोलन मॅनेज झाले, राज ठाकरे मॅनेज झालेत, काहीतरी ह्यांचं देणं घेण्याचं ठरलंय, त्याच्यामुळे हे आंदोलन त्यांनी बंद केले. तेव्हापासून राज ठाकरे यांना गरगर लागली, तेव्हापासून लोक राज ठाकरे यांच्या पाठी मागून निघून गेली आणि राज ठाकरेंचा तेव्हापासून एकही माणूस निवडून येणार. जेमतेम गेल्या निवडणुकीत एक आला होता राजू पाटील म्हणून ठाण्याचा, ठाण्यामधनं, तर तो देखील पराभव झाले, ते देखील पराभव झाले गेल्या निवडणुकीला त्याच्या म्हणजे दोन हजार एकोणीसला राजू पाटील आले, ते दोन हजार चौदाला शरद सोनवणे म्हणून निवडून आले होते इथं शिरूर हे म पुणे पुण्या पुणे जिल्ह्यातून, ते देखील पराभव झाले. म्हणजे राज ठाकरे यांना फार मोठी गरगर, स्वतःचा मुलगा देखील पराभवाच्या छायेत पराभव पत्करावा लागला मुलाला देखील. म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त काय नाही. आता राज ठाकरे यांनी जोमाने पुन्हा जर संघटन वाढवायचं असेल तर जोमाने काम करणे आणि भारतीय जनता पक्ष असेल किंवा काँग्रेस असेल सगळ्यांच्या विरोधात आक्रमक बोलणे किंवा मग कुठल्या तरी पक्षाची युती करणे, युती नाही झाली तर आक्रमकता ठेवणे हेच सगळ्यात महत्वाचं आहे. परंतु राज ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षासोबत गेल्यामुळे म्हणजे आजवरचा इतिहास असा आहे की भारतीय जनता पक्षाच्या सोबत जे पण काही पक्ष गेले त्या पक्षांना नामशेष करून भारतीय जनता पक्षाने टाकलेला आहे. म्हणजे जसं आता बघा दोन हजार चौदा साली रिपब्लिकन पार्टी आठवले गट गेला, महादेव जानकराची राष्ट्रीय समाज पार्टी गेली, शिवराज्य पक्ष गेला, शिवसंग्राम पक्ष विनायक मेटेंचा, बच्चू कडू सोबत गेले, परत राजू शेट्टी गेलते, राजू शेट्टींचा पक्ष सगळा फोडून तोडून टाकला सगळा. तसंच सगळ्या पक्षात जानकरांचा पक्ष देखील फोडून तोडून टाकला, परत बच्चू कडूंचा देखील पक्ष तसाच केला. आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची देखील अवस्था तशीच करून टाकलेली आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षासोबत जो पण जातो त्याच त्याला नेस्तनाबूत करून टाकलं जातं. हा आजवरचा इतिहास आहे. त्यामुळे आता राज ठाकरे काय भूमिका घेत आहेत याच्यावर देखील महत्वाचं आहे. परंतु एवढंच आपल्याला म्हणता येईल की महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे संघटन बंद करण्याच्या मार्गावरती आलंय, असंच एकंदरीत चित्र महाराष्ट्रामध्ये दिसतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.